नमस्कार मित्रांनो, माननीय श्री नंदकुमार शिवाजी झंजे यांच्या वाढदिवसानिमित्त आत्ताच एक ओपनचं मैदान पार पडलं. या मैदानामध्ये सर्जा आणि बब्याने 2 नंबरचा गुलाल घेतला. 1 नंबरचे मानकरी झाले गणा आणि चेतक. गणा आणि चेतकने 1 नंबर केला आणि सर्जा आणि बब्याने 2 नंबर केला आणि घरणिकीचा राजा त्याने 3 नंबर केला. मित्रांनो, सर्जा आणि बब्याचा आजच्या मैदानातील हॅट्रिकच म्हणावं लागेल, कारण की मागच्या मैदानात 2 वेळा 1 नंबर केला होता सर्जा आणि बब्या या जोडीने. त्याच्यानंतर आजच्या मैदानात 2 नंबर केला. पण मित्रांनो, ही हॅट्रिकच आहे. सकाळी मी म्हटलं होतं आज हॅट्रिक करणार का, तर मित्रांनो गुलालाची तर हॅट्रिक केलेली आहे, पण 2 नंबर गेला. असो, शेवटी गुलालाची हॅट्रिक केली हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्ही फायनलला बघितलंच असणार, सर्जा आणि बब्याची गाडी कडेने होती. सेमी फायनलला सुद्धा सर्जा आणि बब्याची गाडी कडेनेच होती. मित्रांनो, सेमी फायनल चांगल्या अंतराने पास केला आणि फायनलसाठी गाडी पात्र झाली. फायनलला सुद्धा बघता बघता सर्जा आणि बब्याची गाडी कडेलाच लागली. पण असं मित्रांनो, चांगल्या रीतीने गाडी पळाली, कडेने 2 नंबर केला, यातच मित्रांनो खूप मोठं समाधान आहे. आणि सर्जा आणि बब्याला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा, कारण ही आत्तापर्यंत बकासूर सर्जा जोडीनंतर अपराजित जोडी म्हणजे बब्या आणि सर्जा. बकासूर सर्जासुद्धा चांगली जोडी आणि बब्या आणि सर्जा ही सुद्धा टॉपचीच जोडी जमलेली आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.